हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान मस्त मजेत आहात आणि मी सुद्धा खूप छान मस्त मजेत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इकडे सकाळ सकाळी सुरू झालेली आहे क्लिनिंग. तर आज आहे शुक्रवार आणि सकाळीच आदिती अनुष्काला सांगितलं की तुमचा जो टेबल आहे, म्हणजे जिथं आता स्टडी टेबल, त्याच्यावरती तुमचं सगळं साहित्य आहे ते सगळा टेबल काढायचा, तुमचं तुम्ही ते सगळं क्लीन करायचं, तुम्हाला जे नको आहे ते ठेवून द्यायचं, पाहिजे आहे ते ठेवा. तर दोघींनी सकाळ सकाळी ते केलेलं होतं काम, त्यांचं त्यांचं सगळं आवरून घेतलं आणि टेबलाच्या मागून एवढा सगळा केरसुद्धा काढला जो आता अनुष्का भरते. आणि आदिती अनुष्काला आता 1 वीक सुट्ट्या आहेत, कारण आम्ही इकडे पाली, आता कुणाला खंडोबाची पाली माहीत आहे तर ते पालीलाच तिकडे आदिती अनुष्का स्कूलला जातात ना, तर पालीची यात्रा आहे शनिवारी, तर त्यांना 1 वीक सुट्टीच असते, कारण खूप गर्दी असते, पालीची यात्रा खूप मोठी भरते, मग खूप जास्त गर्दी असते, त्याच्यामुळे स्कूल त्यांचं दरवर्षीच तेवढी सुट्टी 1 वीकची किंवा 5-6 डेची सुट्टी त्यांना मिळते, म्हणून ते आता घरीच आहे. तर आजपासूनच त्यांची सुट्टी सुरू झालेली, मग त्यांना मी ते काम दिलं. आणि शुक्रवार होता माझा मिस्टरांचा उपवास आणि त्या दोघींना काहीतरी नाश्ता करावा म्हणून मी इकडे पास्ता करते. तर त्या दोघींना सगळं तिकडचं आवरलं त्यांनी, त्यांचा टेबल तरी आवरला बऱ्यापैकी, बऱ्यापैकी नाही सगळाच त्यांनी आवरला. आणि नंतर मी आता आले किचनमध्ये, तर इकडे पास्ता करायचा होता म्हणून तो उकळत ठेवला. आणि सकाळीच उठल्या उठल्या सगळी आता हीच चाललेली आहे माझी संक्रांतीची क्लिनिंग. तर सगळे स्वेटर सकाळीच पहिली मशीन जी लावली होती, उशाचे कवर, सोफ्याचे कवर, बारीक सारीक बेडशीट वगैरे सगळं, म्हणजे काही असतात बारीक सारीक अंथरुणं सगळी धुवून काढली. ती सकाळी लवकर लावल्यामुळं आत्ता झाली. तर इकडे ना आता डेलीची जी कपडे आहेत ना ती सगळी लावून घेते आणि त्याच्यानंतर स्वेटर वगैरे लावणार आहे. तर असं स्टेप बाय स्टेप लावून घेते, म्हणजे कामं उरकतात. तर पहिली कपडे जी होती ती सुद्धा आता सुकत घालावी म्हटलं, म्हणून मग ती सुकत, ऊन चांगलं पडलेलं आहे. आणि थंडी तुमच्या इकडे काय म्हणत आहे त्यांना ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि हो, उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ येणार, फक्त मी कदाचित सोमवार आणि मंगळवारी टाकणार नाही, संक्रांत मंगळवारी आहे आणि भोगी सोमवारी, ते झाल्यानंतर मी टाकेन. कारण काय होतं ना, खूप जास्त मेहनत करायची, ते व्हिडिओ तयार करायचे आपल्या गडबडीत गोंधळात, आणि सगळ्या ताई सणासुदीत बिझी असतात, मग त्या पण ना नंतर झाल्यानंतर बघतात व्हिडिओ, पण त्या दिवशी बघायला त्यांना होत नाही. म्हणून म्हटलं मग नको, आपण पण बिझी असणार आहे, मग व्हिडिओ मात्र मी नंतर टाकेन. संक्रांतीचा व्हिडिओ तुम्हाला येईल, भोगीचा व्हिडिओ येईल आणि भोगीच्या तयारीचा मात्र आधी येईल. तर आता इकडे पास्ता मी करते, पण पास्त्याची रेसिपी काय तुमच्याशी मी डिटेलमध्ये शेअर करत नाही, कारण मलाही तो इतका चांगला जमत नाही. म्हणजे असं मला एकतर तो येतच नाही, कसा करावा हा प्रश्न पडतो मला ते पास्ता. पण मी आणलेला होता, कारण आजकाल ना पोरांना लागतं तसलं. एकतर माझ्या घरात तुम्ही बघता मॅगीसुद्धा अगदी रेअरली असती आणि हे असलं तर काय नसतं. सगळे पदार्थ मी घरात बनवते, पण मी असे आपले जे मराठी खाण्याचे पदार्थ आहेत ना ते बनवते. हे असले तर मी काय बनवत नाही. म्हणून बघा फक्त तेल टाकलं, त्यात थोडा कांदा आणि टोमॅटो टाकला, पास्ता जो उकळून घेतलेला ना तो पास्ता त्याच्यात टाकला, एक मॅगी मसाल्याचा पुडी टाकली आणि थोडासा सॉस टाकला आणि आता हे चीजचं एक क्यूब आहे ना तर ते त्याच्यावरती किसून टाकलं तर झालं. अशा पद्धतीने म्हणजे हीच मला प्रोसेस माहीत आहे. करते मी आधी मधी कधीतरी पास्ता पोरं घेऊन येतात 15 एक रुपयाचा आणि करून दे म्हणतात, करते, पण मी असे साध्या सिंपल पद्धतीनं. बाकी त्याच्या काही वेगळ्या स्टेप्स वगैरे आहेत का त्या पास्त्याच्या तर मला काहीच माहीत नाही. आणि आधी ते अनुष्का पण असा केलेला सिंपल पास्ता त्या खातात. म्हणजे आता ह्याच्यात मॅगी मसाला टाकला ना तर छान टेस्ट येते. तर आता माझा उपवास, त्याच्यामुळे आज स्वयंपाकाचं असंच होतं बघा. घरात मोठ्यांचा उपवास आला असला किंवा एका माणसाचा जरी घरात उपवास असला की स्वयंपाकाचं खरंच खूप कोडं पडतं. आणि आज तर आमच्या दोघांचा उपवास, मग ह्या दोघी असं होतं करून द्यायला काही नाही, पण चपात्या केल्या काय केलं भाजी तर त्या खाणार नाहीत. एखादा असं भात वगैरे करून ठेवला तर खाणार नाहीत, असं करणार. मग नाही केलं तर मागं लागणार कर, आणि केलं तर त्या संपूर्ण संपत नाही. मग संध्याकाळी शिळं खावं लागतं उपवास सोडताना, मग हा प्रॉब्लेम होतो. म्हणून मग त्यांना मी असंच काहीतरी देत असते, दुपारी पण मग देते, असं काही नाही की एवढ्यावरच भागवलं. तर त्या दोघींना तो नाश्ता दिला आणि आता बसवलं. थोडंफार मी किचनवरचं आवरून घेतलं आणि आता म्हटलं चला हॉलचं सगळं क्लीन करून घेऊया, कारण सोमवार मंगळवारी संक्रांत आहे आणि सगळ्या ताईंचं होत पण आलं असेल क्लिनिंग. माझी तेवढी झालेली राहिलेली होती, पण जसं की आपलं मंथली प्रॉब्लेम असतो लेडीजचा, तुम्हाला माहितीच आहे, ते झालं की आपण क्लिनिंगला घेतो. तसंच माझं पण होतं की तसं झाल्यानंतर मग आपलं क्लिनिंग करून टाकावं. मग आज तो दिवस आला, म्हटलं करावं. तर ह्या कपाटातसुद्धा खूप अस्ताव्यस्त झालेले सारख्या आधी त्या इथं ना सगळ्या मी एकसारख्या पिशव्या पर्स ज्या आहेत ना त्या सगळं मी इकडं ठेवते, पण ते खालीवर झालेलं एक्स्ट्राचे जे नवीन ब्लाऊज पीस वगैरे असतात ते असे पाऊचमध्ये घालून मी ह्या कप्प्यात ठेवते. कारण काय होतं ना, घरात जर कोण आलं वगैरे कधी आपण ओटी वगैरे भरतोच, म्हणजे नवीन कोण आलं लेडीज सवाशीण म्हणून असं कोण घरात आलं की आपण म्हणजे मी तर भरते, म्हणजे कोण आलं तर असं पीस नारळ आपण ओटी भरतो, मग ते चटकन ते पीस वगैरे सापडावे म्हणून ते मी इथं बाहेरच ठेवते, आतमध्ये ठेवत नाहीत. आणि ह्या सगळ्या पर्स बघा, ह्यातल्या 3-4 माझ्या, 3-4 आदिती अनुष्काच्या सगळ्या, आणि बाहेर जाताना चटकन लागणाऱ्या पिशव्या असतात ते सगळं मी ह्या कपाटात ठेवते, कारण चटकन बाहेर जायचं म्हटलं की तिथल्या तिथं उचललं बाबा घेतलं आणि मग गेलं असं होतं. तर ते सगळं खालचं वर, वरचं खाली, ब्लाऊज पीस कुठं खालच्या कप्प्यातले कपडे वर, सगळं वर आले म्हणजे अस्ताव्यस्त थोडक्यात झालेलं, तर ते सगळं ठेवलं. आणि इथे एक कप्पा आदिती अनुष्काच्या स्कूल ड्रेससाठी पण मला ठेवावा लागतो, कारण आतल्या कपड्यात त्यांचे जर स्कूलचे कपडे मिक्स केले तर सकाळची इतका गोंधळ मग होईल ना, ते मी आपलं धुतलेले तिथं ठेवते, मग त्या तिथून काढतात घेतात. तर तो कप्पा सगळा माझा कपाट स्वच्छ पुसून आवरून झालं. तर आता सगळी जळमटं काढायला घेतली, तिन्ही खोल्यातली जळमटं काढली, फरशा पुसल्या, झाडून काढलं, बऱ्याच गोष्टी क्लिनिंग केल्या. पण आज काय तुम्हाला मी डीपमध्ये सगळं दाखवलेलं नाही, कारण बऱ्याच वेळा ते शेअर करते. पण चला म्हटलं एवढं आहे तर ते तरी क्लीन करावं. दुसरं काय एक्स्ट्राचं काढलं नाही, कारण तुम्ही बघताय मी वरचेवर काढत असते आणि हॉल असा पण काही जास्त खराब होत नाही, कारण हॉलमधली जळमाटं मी सारखीच काढत असते. तो टेबल आदिती अनुष्का वापरत असतात. तर इकडे बघा सगळी जळमाटं वगैरे झाली. आणि कालचे डबे बघा, जर आपण नाही ना म्हणलं तर मुलं पण एवढी शहाणी असतात ना, अजिबात बघा डबे कालचे काढले नव्हते, टिफिन कालचे मी आज काढले. तर आता बघा डायरेक्ट मी भेटते दुपारी. सगळी जळमाटं काढली, सगळ्या घरातलं झाडलं, मधल्या खोली तर खूप जास्त चिंध्या त्या बेडखाली इतकं ना पोरं कापून टाकतात ना आदिती अनुष्का, ते टोक केलेलं हे ते भरपूर केअर काढला मी. मधली खोली अगदी चकाचक सगळी केली, मग फरशा पुसल्या, मग देवपूजा झाली, सगळं झालं, देव घासून झाले. आणि आता दुपारच्या वेळेला सगळ्यात पहिल्यांदा दळण मला करायचं होतं, तर बाजरीचं दळण आता सगळ्या ताई उद्या रविवारी सगळेजण, रविवारी तर फिक्स सगळे दळून आणणारच. पण माझं कसं आहे ना, मला रविवारी तेजसकडे जायचं आहे, त्याच्यामुळं मी आजच शुक्रवारी सगळं, आणि उद्या शनिवार आहे तर उद्या बाजार असणार आहे. बाजार म्हणजे आता मला उद्या सगळा भोगीचाच बाजार करून घ्यावा लागणार आहे, कारण सोमवारी मग नंतर सोमवारी रविवारी कुठून आणणार ना, मी नाहीच आहे. आणि बरोबर तोंडावरती अगदी छान असं म्हणजे बाजार आलेला आहे, त्याच्यामुळे माझा तो एक प्रश्न मिटलेला आहे. आता सगळं बाजारात टोटल भोगीचं सगळं मिळेल. मग मी दळणं वगैरे केली, ती बाजूला ठेवली, म्हणजे उद्या सकाळी दळणं जातील. आणि आता आलेली आहे किचनमध्ये. किचनमध्ये आले तर काय क्लिनिंग करावं, म्हणजे काय काढण्यासारखं नव्हतं. तुम्ही पाहिलं मागच्याच एक 15-20 दिवसात मी सगळं डब्बे घासून, उन्हाळकाम सगळी ऊनं देऊन वाळवून सगळ्या भरण्या सगळंच मी स्वच्छ केलेलं आहे. आणि इथलं पण सारखा असा हात फिरतच असतो, पण एक म्हणतात ना क्लिनिंग करावी, कारण सण आहे आपला मराठी आणि वर्षातला पहिला सण असतो आपला हा संक्रांत. पौष महिना हा खूप चांगला महिना मानला जातो, म्हणजे देवी प्रत्येक गावच्या यात्रा वगैरे बघा इकडे गावाकडे आता यात्राही सुरू होतात पौष महिन्यात, बऱ्याच गोष्टी असतात. आता आमच्या कुलस्वामींची सुद्धा यात्रा असते, सगळंच असतं. मग आपलं एक पहिला नवीन सण म्हटलं म्हणजे म्हणून घरातलं सगळं असं क्लिनिंग करावं म्हटलं तर सगळं स्वच्छ होतं. पण एक एक कापड का होईना मी त्याच्यावरती मारून घेतलं, थोडाफार तरी धूळ असतोच बघा. तर नको असणारे डबे मी असे एकात एक घालते जेव्हा ते ज्याची गरज नाही, म्हणजे पसारा होत नाही. मग एवढी माझ्याकडे भरपूर भांडे आहेत, पण ती तेवढ्याच रॅकमध्ये आणि त्याच्यात मावून जातात. मग अशा पद्धतीने बघा सगळे जे होते ना डबे सगळे पुसून घेतले, कोपरा ना कोपरा सगळा झाडून घेतला, जळमट सगळी ही केली. कालच्या दिवसात किचन आता तुम्हाला क्लीन दिसत असेल तर काल काय मी व्हिडिओ केला नाही म्हणून, नाही तर मी कालचं सगळं वरून खालून सगळं किचन स्वच्छ धुवून केलेलं म्हणजे काढलेला. काल बरीच कामं केलेली तशी मी, सगळे नळ धुवून काढलेले, बाथरूम क्लीन केलेलं, टॉयलेट सगळं, बाहेरचं सिंक बेसिंग सगळं सगळं काल बऱ्यापैकी क्लीन करून टाकलेलं. आज फक्त घरातली मग जळमटं वगैरे, कारण उद्याचा दिवस मला माहीत आहे, कारण मला उद्या जेव्हा मी बाजार करेल ना तर भोगीचं जेव्हा सगळं घेऊन येणार तर मला ती उद्या शनिवारीच ते निवडलं पाहिजे, कारण रविवारी जसं की म्हटलं मी घरात नाही आणि सोमवारी मला डबा द्यावा लागतो. माझं सकाळी निवडून स्वयंपाक कधी होणार, मग मी डबा कधी देणार, आणि नाही डबा दिला तर परत ते कोण खायचं करून मिस्टर एकदा गेल्यानंतर. म्हणून मग मला शनिवारी उद्याचा माझा धावपळीचा दिवस आहे. तर आता इकडचं ह्या बाजूचं पण मी त्या दिवशी आवरलेलं होतं. तर इकडची जी किचनची बाजू आहे ना इथे पण थोडंसं जरा जास्त क्लीन करावं लागतं, कारण ना इथं मी नेहमी तेलाचा जो डब्बा आहे ना तो ठेवते. मग किती जरी क्लीन केलं स्वच्छ केलं कुठेतरी ते तेलकट चिकट होतंच बघा. म्हणजे म्हणजे तेल गळू नाही गळू पण ते तेलाचा डबा ठेवला ना तर तिथं चिवट होतं म्हणून, आणि धूळ पण साठते. आणि जी काही सिंकची पाईप आहे ती पण गेलेली आहे तिथूनच, तर ती पण अशी सिमेंटनं जॉईंट केलेली नाही, त्याच्यामुळे त्याचे पण थोडेफार शेणतोडे इकडं तिकडं होतात. म्हणून मग इथलं मी सारखंच क्लीन करत असते. तर बघा नुसतं झाडलं थोडंसं आणि फरशी त्याच्यावरती मॉप ओला फिरवला तर ते स्वच्छ झालं, कारण वरचेवर ते क्लीन केलेलं असतं पण ते तेलाच्या डब्यामुळं तिथं होतं. म्हणून म्हटलं हा तेवढा कप्पा क्लीन करावा. इकडचं पण जे सिलेंडरच्या इथलं तुम्हाला दिसतोय ना तो सुद्धा सगळा पसारा मी आवरला. आज नाही म्हटलं तर अख्खा शुक्रवार होता, आज उपवास होता, सगळा दिवस जो काही आहे ना तो माझा पूर्ण असा कामात गेलेला होता. आणि जो काही लास्ट व्हिडिओ ताईंनो मी टाकलेला होता ना तर त्याबद्दलही थोडं बोलेन. तुम्ही दिलेला सपोर्ट आणि तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. बऱ्याच ताई म्हटल्या तुझं मन जेव्हा शांत होईल, तुला जेव्हा बरं वाटेल तेव्हाच तू व्हिडिओ कर, काही नाही. म्हणजे आपलं सगळं स्थिर असणं गरजेचं असतं. मला इतकं विशेष वाटलं काही ताईंचं, खरंच घरात प्रत्येक ना मोठं कोणतरी अशा विचारांचं नक्की असावं की तुला जर बरं वाटतंय ना तर तेव्हा तू सगळं कर. पण कधी कधी ना काही असे मोठे अडगे मिळतात की सगळं अस्ताव्यस्त होऊन जातं. चला सोडा, मी तुम्हाला आपलं एक उदाहरण सांगते, म्हणजे आपलं रेअरली मी तुमच्याशी ते बोलले, तर मला तर असं वाटतं असं समजून घेणार हवं एकमेकीला. आणि बायकांनी जर खरंच कुठल्याही स्त्रीनं दुसऱ्या स्त्रीला या लेवलपर्यंत थोडं जरी समजून घेतलं ना तर बऱ्याच ठिकाणी वादविवाद किंवा बऱ्याच गोष्टी मिटतील, पण तसं होणार नाही. शेवटी ते एक हे असतं ना बाईला म्हणजे असतं कुठं तर कुणाचं काहीतरी असतं. तर मी डिटेलमध्ये तर काय तुम्हाला बोलू शकणार नाही. आणि मागच्यासुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मी तुम्हाला डिटेलमध्ये काहीच सांगू शकत नाही, किती काय असलं. आणि एकतर मला ना कितीही त्रास असू दे, मला कितीही त्रास होतो, मी आतच सगळं हे करून घेते.
तर ताईनं बघितलं माझी कॅमेरा संक्रांतीची सगळी तयारी तयारी नाही, सॉरी, स्वच्छता सगळी झाली.
चेहऱ्यावरती माझ्या तर कधी तसं अजिबात मी दाखवत नाही की मला खूप जास्त त्रास आहे म्हणून.
तर हे तुम्ही बघितलं, मी मागच्याच ह्याच्यात केलेलं सगळं क्लिनिंग, किचन ओटा खालचं तेवढं सगळं क्लीन झालं. आणि सकाळ धणं मग तुम्ही बघत असाल पिशव्या दिसतेत, पसारा काय दिसतोय. तर रविवारी जे आहे ना तेजसकडे आम्ही जाणार आहे. तर काय ग अनुष्का? तर माझं म्हणून मी दळणं गडबडीत केली. बाजरीचं दळण पहिल्यांदा केलं, कारण आमचं दळण आज ठेवलं ना तर उद्याच येतं, म्हणजे आज सकाळी ठेवलं जातं लवकर 8च्या आधीच गिरणीत आणि नंतर दुसऱ्या दिवशी 8च्या आधीच घरात येतं, कारण मिस्टर सकाळी ते जायच्या म्हणजे ते स्वतः जायच्या आधी ना ते दळण ठेवतात. मी कधी गिरणीत दळण वगैरे ठेवायला जात नाही किंवा म्हणजे मला सवय नाही आहे गिरणीत ठेवायची, आम्ही जातच नाही कधी. तर ते गाडीवरनंच आमचं दळण जातं आणि येतं, तर म्हणून ते दळणं केली, म्हणजे उद्या ते ठेवतील आणि रविवारी सकाळी तर आम्ही लवकर जातो पहाटे, त्याच्यामुळे रविवारी दळण येणार नाही. बघू संध्याकाळी आले उद्या, म्हणजे उद्या हे शनिवार, तर शनिवारी सकाळी दळणं ठेवणं, संध्याकाळी लई तामझाम असतो बघा सण, आणि असं सगळं जुळून आलं ना तर म्हणजे जास्तच हे होतं. तर इकडे बघा हे एवढं सगळं खाऊ आणलेलं आहे, तेजसला द्यायचं आहे. तर बिस्किट पुढेच नेहमी, तर बऱ्याच ताई पहिल्यापासून आलेले आहेत की एवढे बिस्किट पुढे देत जाऊ नको त्याला, पण काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, तिथं गेलं ना रूममधली जी मुलं आहेत किती पण खाऊन देऊ दे, किती पण खाऊ देऊ देत, की पोरं एकमेकाचं खातात. आणि शेवटी माझं मूल काय आणि दुसऱ्याचं मूल काय, म्हणजे रूममधली कुठलीही असू दे, असं नाही की अशी सगळीच एकसारखी आपली मराठीच मुलं असतात, वेगवेगळे स्टेटमधली मुलं रूममेट असतात, मग पोरं एकमेकाचं खातात. आणि मला तर तसं ती काहीच वाटत नाही ती खातेत म्हणून. तेजस नेहमी त्याची तक्रार असते की मम्मी मी कसं पण ठेवू दे माझा खाऊ जातो. मागच्या वेळी पण एकतर दिवाळीतनं जाताना त्याला थोडासाच मी हितनं दिलता, त्यातनं पण त्याचे बिस्किट पुढे सगळं चोरीला गेलतं. म्हणजे जातं मुलं खातात, खाण्याची गोष्ट आहे, त्याला चोरी हा शब्द शोभतच नाही खरं. जाऊ दे सगळ्यां, म्हणजे तो एक खाण्याचा गोष्ट आहे. आणि लहान मूल आणि खाणं म्हणजे बिस्किट किंवा असं काय दिलेलं त्याचं एक ते गणितच वेगळं असतं ना. तसं आपण म्हणजे माझ्या तर अंतर्मनात तसं कधी मापतोल येणार नाही की दुसऱ्या मुलांनी चोरून खाल्लं काय, म्हणून मी तेजसला भरपूर देते, त्यातला निम्मार्ध तो खातो, निम्मार्ध मुलं खाऊन टाकतात, खाऊ देत. माझं तेवढंच हे आहे की खाऊ दे. नाहीतर मागच्या वेळी सुद्धा एकदा मी बिस्किट पुढे दाखवलेले तर सगळ्या ताई म्हणलेलं अहो एवढं बिस्किट पुढे देते, एवढे बिस्किट पुढे देते. तर त्याच्या मागचं कारण हेच असतं की त्यातलं निम्मार्ध तो खातो, निम्मार्ध त्याचं जातं. आणि आता एवढं हॉस्टेल लाईफ म्हणजे आता कुणी कुणी जगले त्यांना माहीत असणार आहे. तर चला सोडा, तर बरीचच खाऊ आणलेलं आहे. बाकी मला पण जे काही साहित्य लागणार होतं ते आणलेलं आहे मी. मला बेसन संपलेलं वगैरे आणि बाजरी बघितलं ना दळायला दिली, मोठं काम झालं. तर आता हे पण सगळं काढून ठेवते, कारण ना याच्यात आदिती आणि अनुष्काला पण असतं आणि सगळंच असतं. तर आता काही मी वेगळं केलेलं तुम्हाला दाखवत नाही, जसं की म्हटलं मी फक्त बिस्किट पुढेच आणलेले, त्या दोघींचा आणलेला खाऊ काढून ठेवते आणि त्याचा हा ह्याच पिशवीत ठेवते. आणि चला ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि I am very happy आहे, आता सगळं स्टेबल आहे आणि तुम्हाला रोज उद्यापासून व्हिडिओ येतील. सगळ्या ताई माझी एवढी काळजी नाही करतात. चला सोडा, असू देत, मी त्याच्याबद्दल खूप जास्त बोलले तुमच्याशी. पण हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.
खरं तर व्हिडिओ मी एंड केलेला, पण माझ्या लक्षातच नव्हतं, कॅमेरा तिकडे चालूच होता. आणि आता एडिटिंग करताना बघितलं तर हा शॉर्ट गावला. तर हे जे काही तेजसला आणलेलं होतं ना खाऊ, तर आदिती अनुष्काचा सुद्धा वेगळा केला आणि ना माझा सॉरी तेजसचा सुद्धा वेगळा केला. त्यांचा त्यांचा डब्बा भरून ठेवला आणि हे सुद्धा एकदाचं काम झालं. आता जसं की उद्या बाजारच आहे, बाजारातनं सगळं संक्रांतीचं सुद्धा मी आणेन. अजून मी वाण वगैरे खरंच काही आणलेलं नाही आणि ह्यावेळेस थोडंसं माझं इच्छाच नाही आहे, मनच नाही. कारण मी काही गोष्टी जसं की मी म्हटलं की मनात माझ्या खूप असलं तर मी ते दाखवत नाही, पण चला तुम्ही सगळे समजून घेता त्याबद्दल.